बातमी Sambhajinagar मधून समोर येते. Sambhajinagar मध्ये मद्यधुंद वाहन चालकाने एका गाडीला धडक दिलेली आहे. या अपघातामध्ये चौघांचा मृत्यू झालाय. स्कॉर्पिओने धडक दिल्याने झालेल्या अपघातामध्ये चौघांचा मृत्यू झालाय. 10 वर्षानंतर झालेल्या बाळाचं बारसं करण्यासाठी हे कुटुंबीय गेलं होतं. बारसं आटोपून परतत असताना छत्रपती Sambhajinagar शहरापासून जवळ असणाऱ्या लिंबे जळगाव परिसरामध्ये हा अपघात झालेला आहे. स्कॉर्पिओ चालवणारा मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याची माहिती समोर येते. या अपघाताची नोंद पोलिसांमध्ये झाली असून या गाडीतील दोघांवरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की 6 महिन्यांच्या बाळाचं बारसं आटोपून पुण्याला जाणाऱ्या कुटुंबियाच्या कारला स्कॉर्पिओने जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की बाळासह आई आणि आजीचा जागीच मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील तिघांच्या मृत्यूने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अपघातात मृत्यू झालेल्यामध्ये 6 महिन्याच्या चिमुकला अमोघ देसरकर, त्याची आई मृणाली देसरकर, आजी आशालता पोपळघट आणि दुर्गा सागर गीते यांचा समावेश आहे. गाडी इतक्या वेगात होती की दुभाजक तोडून ते कारला धडकले. अमरावतीचे अजय देसरकर हे अभियंता असून ते कुटुंबियांसह पुण्याला जात होते. 10 वर्षांनी त्यांच्या घरात बाळ जन्माला आलं आणि त्याचं बारसं आटोपून पुण्याला परतताना काळाने घाला घातला.
प्राथमिक माहिती अशी आहे की हे जे आहेत मुलं जाताना ते एका रेस्टॉरंटमध्ये ते दारू पिलेले होते आणि दारूच्या नशेतच हा अपघात त्याच्यामध्ये झालेला आहे. रात्रीच तात्काळ जे आरोपीचा शोध घेऊन आम्ही त्याला TV centre एरियातून अटक केलेली आहे. अटकेनंतर तात्काळ त्याचं वैद्यकीय तपासणी करून मद्यप्राशन केल्यासंबंधात त्याच्या आपण ब्लड सॅम्पल कलेक्ट केलेला आहे. दोन्ही आरोपीचे जे आहे ते ब्लड सॅम्पल कलेक्ट केलेले आहे आणि आरोपींना रात्रीच त्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.